हॅलो, हाय, नमस्कार. मी दीपिका पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आजचा व्हिडिओ कशा संबंधी होणार आहे ते मी आधी सांगून देते. तर आजचा व्हिडिओ या संबंधी होणार आहे की तुमच्याही चॅनलचं जे वॉच आवर्स आहे ते कमी होत आहे का? तुमच्याही चॅनलचं जे वॉच आवर्स जे तुम्ही गेन केलेलं आहे, जे घंटे गेन केलेले आहे ते हळूहळू कमी कमी होत आहेत का? YT studio जेव्हाही तुम्ही ओपन करता तेव्हा जे वॉच आवर्स आहे ते वाढण्याऐवजी कमी कमी होताना दिसत आहे का? तर हे असं कशामुळे होतं आणि ह्याच्यावर उपाय काय आहे ह्या संबंधी आज आपण बोलणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर जेव्हा आपण चॅनलचं म्हणजे मॉनिटायझेशन प्रोसेस कशी असते ते आधी समजून घेऊया. तर चॅनलचं जे मॉनिटायझेशन करणे, यूट्यूब चॅनल मॉनिटाईज करण्यासाठी यूट्यूबनी दोन कंडिशन ठेवलेल्या आहेत. एक म्हणजे 1000 सबस्क्रायबर आपल्याला कंप्लीट करायचे आहेत आणि दुसरी गोष्ट म्हणजे 4000 घंट्याचा वॉच टाईम 365 दिवसामध्ये कंप्लीट करायचा आहे. एक तर 4000 घंटे आपल्याला एका वर्षामध्ये कंप्लीट करायचे आहेत किंवा 90 दिवसामध्ये आपल्याला 10 मिलियन व्ह्यूज शॉर्ट व्हिडिओला आपल्याला कंप्लीट करायचे आहेत. दोन्हीपैकी एक करू शकता, म्हणजे फक्त शॉर्ट्स व्हिडिओजच अपलोड करायचे आणि 90 दिवसामध्ये 10 मिलियन व्ह्यूज कंप्लीट करायचे, ही एक गोष्ट तुम्ही करू शकता. किंवा दुसरी गोष्ट म्हणजे लॉंग व्हिडिओ जे आहे तुम्ही टाकता किंवा लाईव्ह स्ट्रीम जी घेता, लॉंग व्हिडिओ किंवा लाईव्ह स्ट्रीम या दोन्ही गोष्टी जेव्हा तुम्ही तुमच्या चॅनलवरती टाकत राहता, प्रयत्न करत राहता, त्याद्वारे तुम्हाला वर्षभरात 4000 घंट्याचा वॉच टाईम कंप्लीट करायचा आहे. तर दोन ऑप्शनपैकी कोणतं ऑप्शन बेस्ट आहे? तर मला असं वाटतं की 4000 घंट्याचा वॉच टाईम पूर्ण करण्याचं जे ऑप्शन आहे तेच बेस्ट आहे. कारण की जेव्हा आपलं चॅनल नवीन असतं, आपण नवीन असतो, तेव्हा आपल्याला माहीत नसतं की नेमकं कोणते व्हिडिओज अपलोड करायचे आणि आपले व्हिडिओज व्हायरल जात नाहीत, शॉर्ट व्हिडिओ देखील व्हायरल जात नाही. 3 महिन्यामध्ये जर 10 मिलियन व्ह्यूज कंप्लीट नाही झाले तर समजा जानेवारी, फेब्रुवारी, मार्च या 3 महिन्यामध्ये कंप्लीट नाही झाले तर अजून मग हे 3 महिन्याचं काय होणार, घटून जाणार म्हणजे एकदम, आणि परत पुढे 3 महिने तुम्हाला मेहनत घेत राहावी लागणार आणि नाही कंप्लीट होत, सहसा व्हायरल जात नाहीत व्हिडिओज आणि व्ह्यूज कंप्लीट होत नाही. त्यामुळे मला असं वाटतं की आपण 4000 घंटे कंप्लीट करण्याकडेच भर दिला पाहिजे. तर मग करायचं काय आहे, शॉर्ट व्हिडिओ टाकायचे आहेतच आपल्याला, 2-3 शॉर्ट व्हिडिओ टाकायचे डेली, दररोज टाकायचे आणि लाईव्ह स्ट्रीम जी आहे ती कंपल्सरी आपल्याला घेत राहायची आहे. तर मी माझं चॅनल कसं मॉनिटाईज करून घेतलं, मी फक्त शॉर्ट व्हिडिओ टाकलेले आहेत आणि नंतर मग मी दिवसातून दोनदा तीनदा असं लाईव्ह स्ट्रीम घेतलेली आहे. वर्षभर असंच केलेलं आहे मी. तर वर्षभरात माझं जे चॅनलचं वॉच टाईम आहे ते कंप्लीट झालेलं आहे. तर लाईव्ह स्ट्रीमद्वारेच मी कंप्लीट केलं, मी अजिबात लॉंग व्हिडिओ वगैरे टाकले नाही, फक्त शॉर्ट व्हिडिओ आणि लाईव्ह स्ट्रीम या दोनच गोष्टी केल्या. शॉर्ट व्हिडिओमुळे माझे सबस्क्रायबर बेस वाढला आणि लाईव्हमुळे माझं वॉच टाईम कंप्लीट झालेला आहे, 4000 घंट्याचं वॉच टाईम.
पण कधी कधी काय होतं, कोणाकोणाचं लाईव्हला जास्त रिस्पॉन्स येत नाही, लाईव्हद्वारे त्यांचं वॉच टाईम कंप्लीट होत नाही वर्षभरामध्ये. मग वर्षभरामध्ये जर 4000 घंटे कंप्लीट नाही झाले तर काय होतं, हा बरेच जणांना प्रश्न पडलेला असतो. आणि ह्या संबंधी नेमकी माहिती काय आहे, तर जर वर्षभरामध्ये 4000 घंटे तुमचे लाईव्ह आणि लॉंग व्हिडिओ याद्वारे कंप्लीट नाही झालं तर जेव्हा दुसरं वर्ष चालू होतं की नाही, आता समजा ह्या वर्षी जानेवारी ते डिसेंबरपर्यंत तुम्ही मेहनत घेतली 2025मध्ये, 2025मध्ये तुम्ही जानेवारी ते डिसेंबरपर्यंत असं मेहनत घेतली आणि नंतर मग पुढच्या जानेवारीपासून 2026 जसं स्टार्ट झालेलं आहे, तर इथं तुम्हाला काय होणार आहे, जे मागचे जे एक एक दिवसाचा वॉच टाईम आहे तो घटत जाणार आहे. जर तुम्ही वर्षभरात समजा 2000 घंटे कंप्लीट केलेले असतील तर हळूहळू काय होणार, म्हणजे पहिल्या दिवशी तुम्हाला 100 घंटे भेटले असतील, जेव्हा तुम्ही पहिल्या दिवशी लाईव्ह स्ट्रीम चालू केली, समजा तुम्ही आता ठरवलं की आता या वर्षभरामध्ये आपल्याला वॉच टाईम कंप्लीट करून घ्यायचा आहे, तर जो तुमचा सगळ्यात पहिली जी लाईव्ह स्ट्रीम आहे, तुम्ही आपला सगळ्यात ओल्ड व्हिडिओ जो बघू शकतो किंवा ओल्ड लाईव्ह स्ट्रीम बघू शकता, तर तो पहिला दिवस कोणता आहे तो बघायचा. आणि त्यानंतर जाऊन वर्ष संपलं असेल आणि पुढचं वर्ष चालू झालेलं असेल तर पहिल्या दिवशी जे तुम्ही घेतलेला आहे लाईव्ह स्ट्रीम, त्या पहिल्या दिवसाचं वॉच टाईम जर 100 तास मिळालेले असले तर ते एक दिवस काय होणार, घटणार, ते 100 तास काय होणार, मायनस होणार आपोआपच. YT स्टुडिओमध्ये तुम्ही बघणार, जर तुम्ही पुढच्या वर्षी समजा पुढच्या वर्षीच्या पहिल्या दिवशी तुम्ही 100 तास मिळवले असतील लाईव्ह स्ट्रीममधून आणि मागच्या दिवसाचे जे 100 तास मिळवलेले आहेत पहिल्या दिवशी ते काय होणार, मायनस होणार, असं होणार. म्हणजे ही गोष्ट होते की वर्ष संपून गेलं की फार अवघड होते. वर्ष संपून गेलं की वॉच टाईम कमी कमी होत राहतो एका एका दिवसाचा, तर त्यामुळे मेहनत ना अजून जास्त करावी लागते आपल्याला. त्यामुळे शक्य असेल तर वर्षभरामध्येच वॉच टाईम कंप्लीट करायचा प्रयत्न करा. आणि जर नाही जरी झाला तरी निराश नाही व्हायचा आहे. आणि जे आता समजा 2026 चालू आहे, 2025मध्ये जर कंप्लीट झालेलं नसेल आणि 2026 स्टार्ट झालेला आहे तर ह्यामध्ये काय करायचं आहे, तुम्हाला अजून जास्तीत जास्त लाईव्ह स्ट्रीम घेत राहायची आहे. लवकरात लवकर वॉच टाईम कंप्लीट करायचा प्रयत्न करायचा, नाहीतर काय होईल, मागच्या एका एका दिवसाचं वॉच टाईम कमी कमी होत जाईल, तुम्ही पुढे पुढे मेहनत करत राहणार, मागच्या दिवसाच्या आपोआप कमी कमी होत जाणार. म्हणजे एक प्रकारचं ते हे आहे, आपण इकडे 100 तास कंप्लीट करणार आणि इकडे 100 तास मायनस होणार, जी जसं आहे तेच बॅलन्स राहणार, वाढणार नाही, जिथल्या तिथंच वॉच टाईम राहील. अशा गोष्टी होऊ शकतात. आणि आपण ना असं सारखं आपण मेहनत करत राहणार, वॉच टाईम कंप्लीट करण्याचा प्रयत्न करणार आणि वॉच टाईम कमी कमी होत जाणार, ह्यामुळे आपण ना डिमोटिवेट होत असतो. आपल्याला असं वाटत असतं की कधी कंप्लीट होईल आणि काहीच करू शकत नाही आपण, ह्यावरती काहीच करू शकत नाही. आपल्याला असं वाटत असतं की काय एका वर्षात कंप्लीट नाही झालं माझं, पुढचं वर्ष स्टार्ट झालेलं आहे आणि इथं वॉच टाईम आता कमी कमी होत आहे, मी प्रयत्न करतोय पण वॉच टाईम कम्प्लीटच होत नाही आहे. ह्यामुळे अजून जास्त आपण डिप्रेस होणार आणि आपल्याला वाटणार की जाऊ दे, सोडून देऊ आपण यूट्यूब. तर यूट्यूब सोडायचं नाही आहे, आपल्याला प्रयत्न करत राहायचा आहे. ठीक आहे, वर्षभरात जरी नाही कंप्लीट झालं तरीसुद्धा लाईव्ह स्ट्रीम घेत राहायचे आहे. एका ताईचं चॅनल मी बघितलं होतं, त्या ताईचं 4000 घंटे कंप्लीट होत आलेले होते, अक्षरशः थोडेच 200-300 घंटे कंप्लीट करायचे राहिले होते बाकी, आणि वर्ष त्यांचं संपून गेलं. वर्ष जेव्हा संपून गेलं की नाही, त्या ताईचं मागचे एका एका दिवसाचं करून महिन्या महिन्याचं वॉच टाईम त्यांचं घटत गेलं अक्षरशः. म्हणजे तरी पण त्या म्हणल्या की मी हार न मानता पुन्हा मी या वर्षामध्ये सुद्धा लाईव्ह स्ट्रीम घेणार आहे आणि माझं वॉच टाईम मी कंप्लीट करून घेणार आहे. आणि त्यांनी वॉच टाईम कंप्लीट करून घेतलं सुद्धा. पण बघा, म्हणजे मॉनिटायझेशन प्रोसेसच्या एकदम जवळ येऊन सुद्धा त्यांचं वॉच टाईम कंप्लीट न झाल्यामुळे त्यांना दुसरं जे वर्ष स्टार्ट झालं त्या वर्षामध्ये पुन्हा त्यांना वॉच टाईम कंप्लीट करण्यासाठी मेहनत घ्यावी लागलेली आहे. तर तुमच्याही सोबत अशी गोष्ट होऊ शकते जर वर्षभरात तुमचं चॅनलचं वॉच टाईम कंप्लीट झालं नाही तर. जर झालंच असं तरीसुद्धा घाबरून न जाता जसं तुम्ही आधी मेहनत घेत आहात, लाईव्ह स्ट्रीम घेत आहात, त्याच पद्धतीने जास्तीत जास्त लाईव्ह स्ट्रीम घेण्याचा प्रयत्न करायचा, लॉंग व्हिडिओ टाकायचा प्रयत्न करायचा, प्रयत्न करायचा की लवकरात लवकर आता कसं कंप्लीट होईल. एक वर्षामध्ये तर कंप्लीट नाही झालं, पुढचे जे दुसऱ्या वर्षीचे 6 महिने आहेत त्या 6 महिन्याच्या आतमध्ये कंप्लीट करायचा प्रयत्न करायचा. नाही झालं तरीसुद्धा जेव्हा होईल तेव्हा होईल, पण आपल्याकडून आपण प्रयत्न करताना काही कमी नाही ठेवायची, करत राहायचे प्रयत्न आणि कंप्लीट करण्याचा प्रयत्न करायचा, निराश न होता. तर हीच माहिती होती. आणि हे कशामुळे होते हे एक तुम्हाला सांगायचं राहून गेलं की वॉच टाईम का कमी होतो, ही गोष्ट सांगायची राहून गेली. तर वॉच टाईम का कमी होतो बघा, वॉच टाईम कमी होण्याचे 2-3 कारणं आहेत. एक तर आपण आपल्या चॅनलवरती जे व्हिडिओ टाकतो ते आपण स्वतःच बघतो, तर आपण स्वतः नाही बघायचे आहेत. स्टार्टिंगला काही दिवस हे चालतं, पण बरेच दिवसासाठी नाही हे होत की आपल्या मोबाईलमध्ये 2-3 ID open केलेल्या असतात, आपण दुसऱ्या चॅनलवरती जाऊन आपला व्हिडिओ बघत असतो चॅनलचा. तर असं काही करू नका. थोड्या वेळासाठी यूट्यूब ते वाढवतं घंटे, पण नंतर मग कमी करून टाकतं. त्यामुळे आपल्या मोबाईलमधल्या दुसऱ्या कोणत्याही IDवरून शक्यतो बघूच नका. दुसऱ्यांच्या मोबाईलमधून बघा, तुमच्या घरचे जे दुसरे मोबाईल आहेत त्यांच्यामध्ये बघा. तुम्ही ज्या मोबाईलमध्ये तुमचं चॅनल आहे त्या मोबाईलमधून दुसऱ्या कोणत्याही अकाउंटवरून स्विच करून शक्यतो बघू नका. सुरुवातीला ह्या गोष्टी चालू शकतात, पण नंतर जेव्हा मॉनिटायझेशन होत आलेलं आहे तुमचं चॅनल तेव्हा या गोष्टी नका करू शक्यतो. आणि मॉनिटायझेशन झाल्यानंतर तर अजिबात नाही करायचं आहे असं की आपले व्हिडिओज आपण नाही बघायचे आहेत. तर ते एक गोष्ट होऊ शकते की त्यामुळे सुद्धा वॉच टाईम घटतो आपला. दुसरी गोष्ट म्हणजे वर्ष जर संपून गेलेला असेल, वर्षभरामध्ये तुमचा वॉच टाईम कंप्लीट झाला नसेल तरीसुद्धा मागचा दिवस जसा जसा एक एक दिवस मागे जाईल आणि जसा जसा हा एक एक दिवस पुढे जाईल, तसं तसं हे मागच्या दिवसाचे काय होणार? कमी कमी होत जाणार. आणि इथे जर तुम्ही मेहनत नाही घेतली, मागच्या दिवसाचा एक एक दिवस काय होणार? कमी होणार. म्हणजे एखाद्या दिवशी तुम्हाला 1000 जरी घंटे मिळाले असतील एक दिवशी, तर ते एकदम 1000 घंटे सुद्धा यूट्यूब कापून टाकणार पूर्ण. म्हणजे प्रत्येक दिवशी तुम्ही किती वॉच टाईम मिळवलेला आहे, तो वॉच टाईम काय करणार यूट्यूब? कमी करणार. असं नाही की 10 घंटेच कमी कमी करणार, 100 घंटेच, नाही. ज्या दिवशी तुम्ही जेवढे घंटे मिळवलेले आहेत मागच्या वर्षामध्ये, एखाद्या दिवशी तुम्ही 100 घंटे मिळवलेले असतील, एखाद्या दिवशी तुम्ही 300 घंटे मिळवलेले असतील, एखाद्या दिवशी तुम्ही 1000 घंटे मिळवलेले असतील, तर त्या दिवसानुसार कट करणार यूट्यूब डायरेक्टली. त्यामुळे ना शक्य असेल तर वर्षभरातच कंप्लीट करा. वर्ष संपून गेलं असेल तर मागच्या दिवसाचे हळूहळू काय करणार? कापत राहणार यूट्यूब घंटे. आणि इथे YT स्टुडिओला आपल्याला वाटणार की माझे घंटे कमी होत आहेत, माझे घंटे कमी होतात. तर हे एक कारण असू शकतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण जे व्हिडिओज अपलोड केलेले आहेत, जे लाईव्ह स्ट्रीम आपल्या केलेल्या आहेत, त्या जर लाईव्ह स्ट्रीम तुम्ही डिलीट केल्या असतील, व्हिडिओ डिलीट केले असतील, त्यातून जे तुम्हाला वॉच टाईम मिळालेला आहे ते सुद्धा निघून जातो, जर तुम्ही व्हिडिओ डिलीट केलेले असतील तर. तर हे 2-3 कारणं आहेत यूट्यूब चॅनलचं वॉच टाईम जे आहे ते कमी होण्यासाठी. पण मेन कारण हेच आहे की वर्ष संपून गेलं असेल तर वॉच टाईम कमी व्हायला स्टार्ट होतं. तुम्ही चेक करा की तुम्ही कधीपासून सुरुवात केली होती आणि तुमचं वर्ष संपून गेलेलं आहे का. वर्ष संपून गेलं असेल तर वॉच टाईम हळूहळू काय होणार? कमी होणार. यातून वाचायचा एकच हे आहे, उपाय आहे की आता मग अशा कंडिशनमध्ये करायचं काय? अशा कंडिशनमध्ये घाबरून न जाता आपल्याला पुन्हा काय करायचं आहे? लाईव्ह स्ट्रीम जास्तीत जास्त घेत राहायचे आहेत आणि आता तुम्हाला लॉंग व्हिडिओसुद्धा जास्तीत जास्त टाकायचा प्रयत्न. जेवढ्या गोष्टी तुम्ही टाकू शकत असाल, जेवढं तुम्ही शेअर करू शकत असाल, तेवढ्या गोष्टी तुम्हाला शेअर करत राहायच्या आहेत. निराश न होता व्हिडिओज क्रिएट करत राहायचे आहेत. प्रयत्न अजिबात सोडायचे नाही आहेत, प्रयत्न करत राहायचे. तुम्ही असं म्हणून चालणार नाही की माझा हा जो व्हिडिओ मी टाकलाय तो व्हायरल झाला गेल्यावरच मी दुसरा व्हिडिओ, नाही. एका दिवशी 2-3 व्हिडिओ जरी तुम्ही अपलोड करू शकत असाल तर 2-3 व्हिडिओ
2-3 व्हिडिओ देखील अपलोड करा, प्रयत्न करा, नक्की आणि नक्की वॉच टाईम हळूहळू तुमचा पण कंप्लीट होईल.